जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना ही योजना ज्या पद्धतीने अर्थमंत्री अजित पवार यांनी बजेट बजेट सेशनमध्ये ज्या पद्धतीने मांडली, त्या योजनेचा जो लाभ आहे, महिलांना पंधराशे रुपये इतकं मानधन किंवा इतकं त्यांना जो आपण एक मदत म्हणतो, ती मदत त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये इतकी मदत मिळणार आहे. मात्र ही मदत कशी मिळेल, कोणत्या पद्धतीने आपल्याला फॉर्म भरायचा आहे, हमीपत्र, नंतर ज्या पद्धतीने उपमुख्यमंत्र्यांनी आत्ता कालच्या दिवशी जे बदल सांगितले त्या बदलामध्ये भरपूर महिले ज्या ज्या महिला आहेत भरपूर महिलांना इथे संधी मिळणार आहे, ते महिला फॉर्म भरू शकतात. भरपूर अशा महिला आहेत ज्या महिलांना फॉर्म भरायला अडचण येत होत्या, कारण यांनी अटी इतक्या लादल्या होत्या, इतक्या कठीण करून ठेवल्या होत्या, त्या पद्धतीने अटींच्यामुळे काही महिलांना जास्त डोकेदुखी ठरत होतं. मात्र सायबर कॅफेवाले जे उत्तरं देत होते त्या उत्तरांनासुद्धा महिलांना बळी पडता बळी पडत असत. म्हणून विद्यार्थ्यांनो, ज्या महिलांना क्वेश्चन पडला आहे की फॉर्म कसा भरायचा, मी पात्र आहे का, तर मी जे सांगणार आहे जी आरनुसार त्या पद्धतीने जे जे महिला पात्र आहेत त्याच महिलांचे मी इथे उल्लेख करणार आहे. मित्र मित्रांनो, मग जो जी आर आलेला आहे त्या जी आरबद्दल आपण आता डायरेक्ट चर्चा करूया. म्हणजे ज्या महिलांकडे हे डॉक्युमेंट असतील त्यांनी स्वतःच फॉर्म भरायचा आहे, काही सायबर कॅफेमध्ये जाण्याची गरज नाही. फॉर्म कसा भरायचा इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही घर बसल्या मोबाईलमध्ये तुम्ही ऑन करून तुमचा फॉर्म स्वतः तुम्ही भरू शकता, तुम्ही याची काळजी घेऊ नका. मग आता आपण काय काय बदल केलेले आहेत ते आपण बघूया. मग मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी पहिले जे सांगितलं होतं की एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंतच त्याची डेट असणार आहे, आता ही डेट एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे तुमच्याकडे पूर्ण एक महिना आहे, म्हणून घाबरायचं नाही की मी लवकर भरला की लेट भरला, कारण एकतीस ऑगस्ट नंतरच महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येतील. म्हणून तुम्ही पहिले भरा किंवा तुम्ही मध्ये भरा किंवा तुम्ही शेवटी भरा. मग विद्यार्थ्यांनो, एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे, म्हणून एकदम सावकाश पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. म्हणून डॉक्युमेंट तुम्ही पहिले पहिले तुम्ही तुमच्याकडे डॉक्युमेंट तयार ठेवा. मग या योजनेमध्ये जे डोमिसाईल म्हणजेच काही महिला ज्या आहेत, तर काही महिला या घरगुती आहेत, त्या महिलांना अशिक्षित आहेत किंवा काही खेडेगावातील महिला आहेत, पण त्या महिलांना डोमिसाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी ते तहसील कार्यालयात इतकी गर्दी करत होते, म्हणून ते आता रद्द केलेलं आहे. म्हणून जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल म्हणजेच एल सी किंवा तुमच्याकडे जन्म दाखला असेल, या चारपैकी दोन तुमच्याकडे जर असतील तर तुम्हाला डोमेसाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता नाही. रेशन कार्ड प्रत्येक महिलांकडे असतं, नंतर मतदान कार्ड तर प्रत्येकाकडे असतंच. हे दोन तुमच्याकडे असलं म्हणजे झालं. आता हे दोन डॉक्युमेंट तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. नंतर जे पाच एकर शेत ज्या महिलांकडे होते ती अटसुद्धा आता काढण्यात आलेली आहे. म्हणून ज्यांच्याकडे शेत असेल, पाच एकरपेक्षा जास्त असेल किंवा कमी असेल किंवा जास्त असेल, त्या महिलांनी सुद्धा फॉर्म भरायचा आहे. नंतर जी योजना होती ती फक्त साठ वर्ष महिलांपर्यंतच होती. मग आता जी महिला एकसष्ट वर्षाची आहे, जी महिला साठ वर्षाच्या वरती आहे, त्यांचं काय, त्यांना नको पैसे. म्हणून आता सरकारने एकवीस ते पासष्ट वर्ष ही ह्या वयोमर्यादा ज्या ज्या महिला असतील त्या महिला सगळ्या पात्र असतील. नंतर अजून एक बदल केलेला आहे, तो पाचवा बदल. आता ज्या महिला परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे समजा जर तुम्ही गुजरातमधील महिला असेल, तिने महाराष्ट्राच्या पुरुषासोबत लग्न केलेलं असेल, आता गुजरातची महिला आहे तर तिच्याकडे ऑब्वियसली तिच्याकडे गुजरातचे डॉक्युमेंट असतील, म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला असेल किंवा काय असेल ते, किंवा तिने जे रजिस्ट्रेशन केलं असेल ते गुजरातचंच असेल. म्हणून अशा महिलांनी फॉर्म भरायचा नाही आहे का, तर त्यांनीसुद्धा भरायचा आहे. फक्त त्यांना काय लागणार आहे तर ज्यां त्यांनी ज्या व्यक्तीसोबत लग्न केलं आहे, जे महाराष्ट्राचा जो व्यक्ती आहे त्याचा जन्म दाखला किंवा त्याची एल सी किंवा त्याचं डोमेसाईल हे यापैकी एक तुमचं ग्राह्य धरलं जाईल.
नंतर अजून एक त्यांनी खूप महत्त्वाचा बदल असा केलेला आहे, सगळ्यांसाठी हा महत्त्वाचा बदल आहे, ते म्हणजे उत्पन्न दाखला. उत्पन्न दाखला काढण्याची आता आवश्यकता नाही. कोणाला आवश्यकता नाही? ज्या व्यक्तींकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल त्यांनी काढायचं नाही. हे दोन रेशन कार्ड ज्यांच्याकडे असेल त्यांनी डायरेक्ट फॉर्म भरायचा आहे. आणि अजून एक महत्त्वाची म्हणजे सातवी अशी की या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेचा सुद्धा या योजनेत लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे समजा आता एका कुटुंबात आहे, त्या कुटुंबात फक्त एकच महिला आहे आणि ती महिलासुद्धा अविवाहित आहे, त्या महिलेला सुद्धा म्हणजे त्या मुलीला सुद्धा या पंधराशे रुपयाचा फायदा मिळणार आहे. छोटी रक्कम आहे, मात्र विद्यार्थ्यांनो ही रक्कमसुद्धा महिलांना थोडीफार काय खूप जास्त अशी मदत करणारी ठरू शकते. म्हणून तुम्ही कोणत्याही सायबर कॅफेने जर तुम्हाला बाहेर काढलं किंवा तुम्हाला उद्धटपणे उत्तरं दिली, तुम्ही हा व्हिडिओ अशा गरजू महिलांपर्यंत पोचवा. त्यांना सांगा की तुम्ही एखाद्या तुमचा मुलगा असेल, दहावीपर्यंत शिकलेला असेल किंवा बारावीपर्यंत शिकलेला असेल, त्या मुलाला सांगा की हा व्हिडिओ बघ, फॉर्म कसा भरायचा, मी तो नेक्स्ट व्हिडिओ आणणार आहे, तो व्हिडिओ त्याला दाखवा, तो सुद्धा तुमचा फॉर्म घरी बसून भरू शकेल. म्हणून विद्यार्थ्यांनो, तुमच्या आई, तुमच्या बहिणी किंवा तुमच्या मैत्रिणी किंवा तुमच्या आजूबाजूच्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की काय काय बदल केलेले आहेत. फक्त जे महिला पात्र आहेत, ज्या महिलां कोणते महिला आता इथे पात्र नाही आहेत, अशा महिला ज्या महिलांना पहिल्यापासूनच पेन्शन चालू आहे, म्हणजे सरकारच्या विविध योजनेत त्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे आणि त्यांना पैसे अकाउंटमध्ये मिळत आहेत, त्या महिला मात्र इथे पात्र नाहीत. म्हणून विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ तुमची जबाबदारी आहे. तुम्ही ज्या महिला खरंच ज्यांना गरज आहे या योजनेची, त्यांच्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोहोचा, त्यांच्यापर्यंत हा पोहोचवा आणि त्यांना जे सायबर कॅफेवाले उद्धट उत्तर देत असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांना कळू द्या. मराठीत मी सोप्या पद्धतीने सांगितलं आहे, त्यांच्याकडे डॉक्युमेंट असतील तर त्यांनी फॉर्म भरायचा आहे. विद्यार्थ्यांनो, मित्रांनो, तुमची रजा घेतो. हा जी आर तुमच्यासोबत मी ठेवला आहे, तुम्ही एकदा परत वाचायचं असेल तर वाचू शकतात, मी तुम्हाला समजवलं सुद्धा आहे. चला विद्यार्थ्यांनो, मग फॉर्म कसा भरायचा मी तो व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल आणि त्या पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसल्या फॉर्म भरू शकता.
काही अडचणी आल्यास तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, तुमचं उत्तर मी देईल. चला विद्यार्थ्यांनो, जय हिंद.